आता परत खोदून परत पाईपलाईन नीट करायची. साधारण एक 2.5 एक फूट असेल पाईपलाईन. ओके, वर पाणी भरण आपली. प्लंबरला वरच थांबवलं, गाडी घेऊन आलो खाली. आईला, पाणी तर काहीच नाही रे. करायचंय.
अहो, यांना काही काम नाहीये, ते बिनमोकर रेड चाळी करते.
अच्छा, हमको सिखा रिया है.
अरे भैया, ए मला प्लंबर म्हणला या साईडला आहे ना साप बघितलाय नी या कोपऱ्यात. होय, तो वर गेलाय. ते मला व्हिडिओ पाठवला आलो इथं म्हणून म्हणलं मका तरी कापून एवढी कापली मी आता. आता परत तेवढं सारं कापायचंय. किरीच्या टेम्पो मध्ये ना मका नेली, गाडीच ना आपल्याकडे नेमकी राव. टू व्हीलर एवढी आली नसती, जास्त मका नेली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 10:30 वाजलेत. खाली गोट्यात आलो मी. आपल्याला आहे ना प्लंबर येतोय, ते टाकीतलं सगळं जॉईंट करायचं राव, ते राहिले फक्त. त्यांना आत बांधायचेत. भैयाजी, भैया म्हणला मला इंस्टाग्राम यूट्यूब सगळीकडे फेकून द्या, भैयाला फेमस करायचंय.
अहो, यांना काही काम नाहीये, ते बिनमोकर रेड चाळी करते.
अच्छा, हमको सिखा रिया है.
अरे भैया, ए मल्हार, जय मल्हार. नाही, लात मारून बघतो थोडं.
काही मारणार नाही.
हे लावलेलं की चालू करतो मोटर, मग टाकी भरतो. प्लंबर येत नाही. मी आता 5 जणांना फोन केले, चौथ्याहून काम करून घेतलं आणि बारीक काम राहिलं का आता तुम्ही सहावं आहे. असले हे रे हो ते असं सोलायचं नव्हते वडले मला का रे. आज संडे म्हणलं काय सुट्टी या सुट्ट्या लागेल आहे का मग काय अवघड.
काय नाही, सुट्ट्या लागल्या.
आता ना मोटर चालू करा आलोय. आपल्या एक 5 मिनिट लागेल फक्त टाकी भरा आपली वरची. एक मिनिट काडी आहे इथं. इथं मोकार शक्ती म्हणवायची इथं.
ओके, वर पाणी भरण आपली. प्लंबरला वरच थांबवलं, ती गाडी घेऊन आलो खाली. आईला, पाणी तर काहीच नाही रे. आम्ही ना सगळ्या कंपन्यांचं कॉक बंद केलं, तर सगळ्यांचं केलं, पाणी वर जाणार राव. आता मी आता फोन केला होता यांना, आमच्या नाही क्षेत्रात केलं नाही का शेती करायची, ते म्हणले ते बाजरी पशी आहे ना तिथं कॉक बंद चालू केलं वाटतं त्यांनी, ते बार उघडलेलं यांनी. आता तिथे जायला लागेल बघायला. ते जर बंद, ते जर उघडा असेल ना मग तर पाणी वर जाणार नाही, कसं कसं जाणार नाही. कारण सगळीकडे चेक केलं आम्ही, सगळ्या लाईनी बिनी सगळ्या आहे ना, सगळे कॉक बंद आहे, फक्त आपल्या टाकीतलं कॉक चालू केलता. बार तर बंद आहे रे, एक कुठला एक बार बंद आहे, तिकडे बार आहे का बघायला लागेल अजून. बार चालू आहे. आईला एवढं आबादलो आम्ही तरी म्हणलं पाणी वर काय येत नाही. हो चला, साप केवढा होता गोट्यात, लय मोठा होता का? हा का?
तुम्ही काय ब्लॉग बनवताय, काय करतो ते?
हा ब्लॉक बंद, चला
चांगलं दिलं काय?
मग आहे ना त्या पाईपलाईन चेक करू आपण फक्त जरा जाता आता. चायला प्लंबर मारला या साईडला आहे ना साप बघितलाय नी या कोपऱ्यात, होय तो वर गेलाय. त्या मला व्हिडिओ पाठवला व्हॉट्सअपला, इथून गेलात. गोट्यात कडं नाही ना सगळीकडून थायमीट मारा पाहिजे चारी कोपऱ्याला. तर पलीकडलं इचू काटा आहे राव. पाईपलाईन आता चेक नाही करायची कारण की पाणी नाही विहिरीत, विहिरीत पाणी आल्यानंतर चेक करता येईल. आता त्याला भीती वाटायला लागली मला तिथं. हे आम्ही व्यवस्थित केलं बरं झालं. आता इथं पण लय गाठ होता काल. वासर नाही ना पाणी बिणी दाखवून डायरेक्ट रानात आलो मी. बरोबर आता 1:30 वाजल्यात. विहीर आहे ना मोटर चालू केली ती आपले बोर हे पाहुण्यांनी पण चालू केली बोत्र्यांनी, आणि आपण तिकडून चालली तर आपली ती आली आणि बोत्र्यांची पाणी भरपूर आलं विहिरीला, लगे भरलं. आता बोर चालू केला ना, आता मोटर चालू केल्यावर पाणी यायला पाहिजे. 1:43 झालं बरोबर. पोरं कोण नाही गोट्यावरती.
बोललं जायला वर परत. आम्ही ना मोटर चालू केली पण पाणीच वर जात नाही. जिथं आम्ही पाईपलाईन केली ना गोट्या माग ते तिथंच लिकेज आहे. आणि कुठं संघर्ष परत करायला लागणार आहे आम्हाला. आलो इथं मग म्हणलं मका तरी कापून नेऊ. एवढी कापली मी आता, आता परत तेवढं सारं कापायचंय. म्हणजे प्रणय दादा, हरितेश आणि मी, आम्ही तिघच आहे. गिरी गाडी घेऊन गिरीच्या गाडी टाकून न्यायचं सगळं ओझ आता. गिरीच्या टेम्पो मध्ये ना मका नेली, गाडीच ना आपल्याकडे नेमकी राव. टू व्हीलर एवढी आली नसती, जास्त मका नेली. जवळपास 3 दिवस जाईन आपल्याला ही मका. तर पाणी निघतंय. परत jcb बोलून नाही ना, प्लंबर पण आहे. आता परत खोदून परत पाईपलाईन नीट करायचे. साधारण एक 2.5 एक फूट असेल पाईपलाईन.
लय पाणी झालंय राव.
आखी माती वल्ली आली, इथंच लिकेज होतं रे. इथून इथपर्यंत आहे, इथपर्यंत. पाईपलाईन आहे ना लावली, पाणी टाकी पण भरली आम्ही, कुठंच पाणी नाही आलं. एकदम परफेक्ट काम झालं आता. आता माती हळूहळू टाकल म्हणा त्यांना. ओ त्याला म्हणा हळूहळू टाकायला, हळूहळू अशी उचलून टाक म्हणा बाबा.